आपल्यामधली कमतरता काय माहिती आहे का? खरं हीच आहे की आपण ना समाजासाठी कधी टाइम देत नाही. आणि दुसरा समाज का एवढा विश्वासाने का सांगतो की आम्हाला आरक्षण भेटेल आणि कोणत्या विश्वासाने ते त्यांची मागणी पूर्ण करतात? खरं बघायला गेलं तर याचा मागचं कारण आहे त्यांची जी लोकं आहे ते त्या प्रशासनामध्ये आहेत. ज्या ठिकाणी GR तयार होतो त्या ठिकाणी त्या GRचा अभ्यास करण्यासाठी त्यांचे लोक आहेत. ज्या ठिकाणी त्यांचं कागदपत्रे टाईप केले जातात, लिपिक असो, अधिकारी असो, IAS, म्हणजे ज्या आपण म्हणतो ना जिथं त्यांच्यासाठी कागद तयार केला जातो, जो त्यांचा अभ्यास करण्यासाठी जी मोठी टीम असते ती त्यांच्या समाजाकडून तेवढे लोक, अभ्यासू लोक त्या सिस्टममध्ये आहेत. आपण कशाला कमी पडतो? त्याचा मागचं जर कारण असेल ते असेल तर आपले युवा किंवा आपले लोक त्या सिस्टममध्ये नाही, त्याच्यामुळे आपण मागे आहोत. आपला आवाज त्यांच्यापर्यंत का पोहोचत नाही? त्याचं सुद्धा जर एखादं कारण असेल, एकच आहे की आपले लोक तिथं नाही, त्यांचेच लोक त्यांचा मोर्चा निघाल्यानंतर त्या सिस्टममध्ये त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांचे लोक आहेत, पण आपला मोर्चा निघाल्यानंतर आपले लोक त्या ठिकाणी नाही. सगळ्यात मोठी दुःखद घटना आहे. युवांनी किंवा आम्ही पण एक युवा आहोत, आताचे जे युवा आहेत त्यांनी दुसऱ्या गोष्टी सोडून अभ्यास केला पाहिजे आणि त्यांनी स्वतः एक अधिकारी म्हणून त्या सिस्टममध्ये जाण्याचं ध्येय ठेवलं असेल. आपल्या समाजाला जर पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला काय फक्त उपोषण करून, मोर्चा काढून आपला समाज पुढे नाही जाणार. आपल्या समाजाला जर पुढे न्यायचं असेल तर आपल्याला अभ्यास करून, आपल्याला त्या सिस्टममध्ये बसून, आपण त्या पदावर बसून आपल्या समाजाला पुढे नेणं आहे, तर तेव्हा समाज पुढे जातो. समाज जेव्हा सुशिक्षित होईल तेव्हा समाज पुढे जाईल. समाजाला जेव्हा त्या गोष्टी समजतील तेव्हा समाज पुढे जाईल. पण समाजाला पुढे नेण्यासाठी जर पुढाकार घ्यायचा असेल तर आपल्याला आधी शिकावं लागेल, आपल्याला तिथं नोकऱ्या लागाव्या लागतील. ठीक आहे, आरक्षणचा वारंवार विषय येतो, आपल्या समाजावर अन्याय होतो. ज्याप्रमाणे आरक्षण आहे त्याप्रमाणे नोकऱ्यासुद्धा काढल्या जात नाही. त्यासाठी जेवढं होईल तेवढं आपण त्यांना कॉम्पिटिशन दिलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. खरं सांगायला गेलं तर वाईट वाटतं, ह्या गोष्टी मी इथं सांगायला नको, पण सांगू इच्छितो की 11वी आणि 12वीचा विषय जर घेतला, त्या ह्या वयामधले म्हणजे 15 ते 16-17 वया गटातील मुलं आजच्या घडीला खरंच सिरियस नाही अभ्यासाबद्दल. आताही आपण इथं एवढे बसलो आहोत, पण जे या वयातील मुलं असतात ना ते आता बाजारात फिरत असतील, एखाद्याचे केस इकडनं इकडं असतील, एखादा कुठून काय असेल, एखादा शानने सिगरेट ओढत असतील. खरं सांग, ही गोष्ट इथं सांगायला नको, पण ही खरंच समाजासाठी ही हानिकारक गोष्टी आहे. याच्यावर हे त्यांना समजत नसेल तर ती पालकांची जिम्मेदारी आहे की त्यांनी त्यांना सांगावं, त्यांनी त्यांना शिक्षणासाठी एन्करेज करावं आणि त्यांना व्यवस्थित त्यांना रस्ता दाखवला पाहिजे. तेव्हाच आपला समाज पुढे जाईल. नाहीतर आपण सांगतो ना आम्हाला हे भेटलं ना आम्हाला ते भेटलं, नाही ना बाबा, आपण अभ्यास करू, आपण तो हक्क आपण त्यांच्याकडून मागू, त्यांनी नाही दिला आपण मागू ना हक्क, कशाला नाही देणार? जर आपण आपली एलिजिबिलिटी तेवढी करून घेऊ, आपल्याकडे तेवढा अभ्यास असेल, आपण त्यांच्याकडून आपला हक्क मागून घेऊ, एवढा आपला अधिकार राहणार आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.